हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला तर मग आपण आज ना मुलांच्या टिफिनसाठी असं काहीतरी नवीन पाहूया. तर इथे मेथी घेतलेली आहे, कोथिंबिरी आणि कोबी घेतलेला आहे. तर ज्या हवं तुम्हाला अजून गाजर काही वापरायचं असेल, बीट वगैरे, तर त्याच्यामध्ये वापरू शकता. तर मी हे वापरलेलं आहे. जे स्वरा जास्त खात नाही मेथी वगैरे, तर मेथी कळून येणार नाही याच्यासाठी कोथिंबीर जास्त मेथी, आणि तिला तर आवडते आपली फुलकोबी, कोबीची भाजी तिला आवडते, त्यामुळे ती खाते. तर ती थोडीशी टाकलेली आहे किसून. तर या पद्धतीने ज्या हवे ते तिखट मसाले आपल्याला घालायचे आहेत. तुमची मुलं जर मिरचीचा ठेचा घालून खाणार असतील तर मिरचीचा ठेचा पण वापरू शकता. आणि इथे मी गव्हाचं पीठ फक्त वापरलेलं आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि असं पातळसर भिजवून घ्यायचं आपल्याला. आणि इथे सकाळची वेळ आहे, माझा चहा चालू आहे आणि तिच्या टिफिनची तयारी चालू आहे इथे. तर या पद्धतीने, कारण स्वराला शाळेत ना फक्त सॅटर्डेला म्हणजे शनिवारचंच फक्त काहीतरी टिफिनमध्ये वेगळं आणून देतात, ते पण दुकानचं काही आणायचं नाही, घरी केलेलं असेल त्यातलंच घेऊन. मग तुम्ही घरी केलेला केक जरी दिलात ना मुलांना रव्याचा वगैरे तरी चालतो, पण बाहेरचं काही चालत नाही. तरी असं ह्या पद्धतीने मी तिला टिफिनला काही नाही काही किंवा एखाद्या वेळेस पराठा, पराठा पण सारखं मुलं कंटाळा करतात, तर असं दोन्ही साईडने आपल्याला पातळसर तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. आणि तव्यावरती तेल सोडल्यानंतर पूर्ण आपल्याला ज्या चमचने आपण टाकणार त्याच्याने पूर्ण पसरून घ्यायचं, आपल्याला पातळ करायचं, जाडसर ठेवायचं नाही आहे, कारण मेथीची भाजी आहे तर एकसारखी सगळीकडे झाली पाहिजे. एका ठिकाणी टाकली तर मुलांना ती कडवट लागते आणि मग खात नाही. तर अशी ही पसरवून घ्यायची आणि पूर्ण चांगला असा लालसर होऊन द्यायचा, वरची बाजू पण चांगली शेकून द्यायची आणि मस्तपैकी अशी दहीबरोबर आपण हे मुलांना देऊ शकतो. तर असं या पद्धतीने मी केलेले आहे. मग तुम्हाला आवडले तर तुम्ही पण तुमच्या मुलांना असं द्या आणि सॉफ्ट राहतात. मुलांचे शाळा संध्याकाळपर्यंत असते, तर मुलांच्या दुपारच्या जेवणाच्या वेळेपर्यंत मस्त असे मऊ राहतात. तर या पद्धतीने मी केलेले आहेत. तुम्हाला आवडलं तर तुम्ही पण द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहा मग कसे मस्त लागतात आणि टेस्ट पण छान होती. तिला पण मी सकाळी नाश्त्याला दिले, मस्त झाले होते.